Day111 of 365. 21 एप्रिल 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी उत्तर प्रदेशातील नंदन येथे झालेल्या अखिल भारतीय बौद्ध परिषदेला संबोधित करताना स्वतःसहित आपल्या अनुयायांना बौद्ध धर्म स्वीकारण्याच्या योजनेची घोषणा केली. जातीय दडपशाहीला नकार देत हा एक निर्णायक पाऊल होता. 5 महिन्यांनंतर त्यांनी नागपूरमध्ये ऐतिहासिक सामूहिक धर्मांतरणाला नेतृत्व दिले आणि समानता व तर्काच्या तत्त्वांवर आधारित बौद्ध धर्म स्वीकारला. त्यादिवशी दिलेल्या भाषणाने दलित बौद्ध चळवळीचा विचारधारात्मक पाया घातला, ज्यामुळे लाखो लोकांना सन्मान आणि सामाजिक न्यायासाठी हिंदू धर्म सोडण्याची प्रेरणा मिळाली. भारताच्या सामाजिक सुधारणेच्या इतिहासात ही घटना आजही एक महत्त्वपूर्ण टप्पा मानली जाते. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.